कोळगिरी, कारजनगी, शेड्याळ, सोरडी, वळसंग सर्व ग्रामपंचायती वतीनं आज आम्ही या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आलतो, पाण्यासाठी तक्रार देण्यासाठी आलतो. अद्याप आमच्या इथं तर बिलकुल पाणी नाही आहे. हां, लोकांचं खूप हाल होत आहे. तरी एक 8 दिवसात जर पाणी सोडलं तर खूप चांगलं होईल. तर आमचं साठवण तलाव भरून दिलं तर बरं होईल, नाहीतर अन्यथा आम्ही देखील रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू. आणि काल संजय काकांना पण जाऊन काल आम्ही भेटून आलो, त्यांनी देखील करतो असं सांगितलं, तरी पण अद्याप काही हे झालेलं नाही आहे. तरी आमची सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या म्हणजे ह्या सर्व गावांचं प्रश्न लवकरात सोडवावं, हीच आमची इच्छा आहे.
आज म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी माननीय प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब आणि BDO साहेब आणि जत पोलीस स्टेशन, म्हैसाळ योजना या सर्वांना निवेदन देण्यासाठी आम्ही वळसंग, शेड्याळ, पाछापूर, कोळगेरी, कारजनगी या 5-6 गावामधून सर्व सरपंच सदस्य आम्ही आज निवेदन देण्यासाठी, इशारा निवेदन देण्यासाठी जतमध्ये उपस्थित आहोत. येत्या 8 दिवसामध्ये पाणी न सोडल्यास वळसंग येथे सर्व सरपंच मिळून व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही रास्ता रोको करू. आता महिना दीड महिन्यापासून पाण्यासाठी आम्ही प्रयत्न चालू आहे, पण त्यांच्याकडनं म्हैसाळ योजनेकडनं अजून म्हणावं असं काही रिस्पॉन्स मिळत नाही. फक्त पाण्याचं काय काय ठिकाणी जिथं पाणी सोडलेले आहेत त्या गावात शेतकऱ्यांनी पिण्याचं तलाव भरून घेऊन परत शेतीसाठी पाणी वळून घेत आहेत. त्यामुळे पुढील जे राहिलेले गावं आहेत वंचित, मग त्या गावांना पाणी मिळत नाहीत. येत्या 8 दिवसात पाणी जर म्हैसाळ योजनेमधून आम्हाला न मिळाल्यास आम्ही वळसंग येथे रास्ता रोको करू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.